नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण पाहूयात की कालबद्ध पदोन्नतीच्या अनुषंगाने पदोन्नती मंजूर करत असताना आपल्या मागील 3 वर्षाची गोपनीय अहवालाची आवश्यकता असते. हे गोपनीय अहवाल जो आहे आपल्या स्क्रीनवर या ठिकाणी दिसत आहेत. अनुसूची ग याची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. मित्रांनो, चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर बघूयात आपण गोपनीय अहवाल कसा असतो. बघा मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर दिसत आहे तो गोपनीय अहवालाचा नमुना. त्यामध्ये भाग 1 असतो स्वयंमूल्यमापन नमुना, नंतर असतो गोपनीय अहवाल लिहिणाऱ्या अधिकाऱ्याचा अभिप्राय, त्यानंतर भाग 2 मध्ये येते सर्वसाधारण योग्यता व चारित्र्यासंबंधी अभिप्राय आणि भाग 3 मध्ये पुनर्विलोकन अधिकाऱ्याचे अभिप्राय. तर बघा, हा मित्रांनो आपल्या स्क्रीनवरचा जो आहे तो गोपनीय अहवालाचा एक नमुना आहे. हा अहवाल जर आपणास पाहिजे असल्यास याची PDF मी आपल्या माझी शाळा माझे कार्यालय या यूट्यूब चॅनलच्या व्हॉट्सअप जो ग्रुप आहे त्या ग्रुपला देणार आहे. आपण ग्रुपला जॉईन होऊ शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, अनुसूची ग, आता हा स्वयंमूल्यमापन नमुना जो की आपण स्वतः भरायचा आहे. मग पहिला मुद्दा आहे या ठिकाणी कर्मचाऱ्याचे नाव. या ठिकाणी मग आपण आपलं स्वतःचं नाव आपण लिहायचं आहे. त्यानंतर 2 नंबरचा मुद्दा आहे पद. जर तुम्ही कनिष्ठ लिपिक असाल तर कनिष्ठ लिपिक लिहा, प्रयोगशाळा सहाय्यक असाल ते लिहा, शिपाई असाल तर शिपाई लिहा. ज्या पदावर तुम्ही कार्यरत आहे त्या पदाचा नामोल्लेख करणे इथे गरजेचं आहे. त्यानंतर आहे पुढील मुद्दा आहे की सध्याच्या किंवा तत्सम पदावरील सेवेचा कालावधी. तर बघा, ज्या वर्षाचा तुम्ही गोपनीय अहवाल लिहितात तर साधारणतः 1 जून ते 30 मे म्हणजे या आपलं जे वर्ष असते शैक्षणिक वर्ष त्याची तारीख तुम्हाला या ठिकाणी भरायला लागेल. त्यानंतर जर पाहायला गेलो आपण चौथा मुद्दा, तुमच्या कर्तव्याचे संक्षिप्त वर्णन आणि वर्षभरात तुम्हाला नेमून दिलेली उद्दिष्टे नमूद करा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आता जर आपण लिपिक आहात तर तुम्हाला असणार आहे दाखले नोंदवणे, सोबतच विविध शिष्यवृत्त्यांची कामं करणे, ऑनलाईन डेटा इकडे तिकडे ट्रान्सफर करणे, सरळ प्रणाली असणार, तुमचं शालार्थ प्रणाली असणार. या प्रत्येक प्रणालीचा उल्लेख तुम्ही या ठिकाणी नेमून दिलेल्या कामाच्या उद्दिष्टामध्ये तुम्ही नमूद करू शकता. त्यानंतर पुढील मुद्दा आहे की तुम्हाला ठरवून दिलेल्या लक्ष्याच्या संदर्भात गेल्या वर्षात तुमच्या कामाचे मूल्यमापन तुम्ही कसे कराल. तर या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता की मी दिलेली कामं वेळेवर आणि योग्य वेळेत करण्याचा प्रयत्न केला आहे व ती कामं अचूकसुद्धा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या पद्धतीने तुम्ही लिहू शकता.
मित्रांनो, व्हिडिओ थोडा लांब असला तरी स्किप करू नका, महत्त्वाचा आहे, पाहत राहा. 6 नंबरचा मुद्दा आहे, तुम्ही केलेल्या चांगल्या कामाची काही वैशिष्ट्ये बाब तुम्ही नमूद करू शकाल का? काही काही चांगले कामं करतो मित्रांनो. जर एखाद्या दिवशी समजा सुट्टीचा दिवस आहे, एखाद्या विद्यार्थ्याला जर काही इमर्जन्सी काही आपलं डॉक्युमेंटचं काम पडलं तर आपण ते कार्यालयात जाऊन काढून देतो वगैरे, या पद्धतीची चांगली कामेसुद्धा आपण आपल्या नोकरीत करत असतो. या पद्धतीचे काही कामाचा उल्लेख तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर हा होता आपल्या स्वयंमूल्यमापनाचा नमुना. आणि या ठिकाणी हे स्वयंमूल्यमापन भरल्यानंतर खाली आपली सही करायची आहे. हा झाला 1 नंबरचा मुद्दा जो की आपल्याला भरायचा होतो. आता पुढील यामधील बाब चालू होते या ठिकाणी गोपनीय अहवाल लिहिणाऱ्या अधिकाऱ्याचा अभिप्राय. आता हा फार महत्त्वाचा आहे की जे आपले मुख्याध्यापक या ठिकाणी लिहिणार आहेत. वरील मूल्यमापनाशी आपण सहमत आहात काय नाही, मग ते लिहितीलच या ठिकाणी सहमत आहे. आपल्या मते कर्मचाऱ्यांमध्ये काही दोष कमतरता आहे का, या कर्मचाऱ्याच्या जबाबदाऱ्या कोणत्या त्या दोषासहित ते या ठिकाणी हे सुद्धा भाग ते मुख्याध्यापक भरणार आहेत. या कर्मचाऱ्याची सचोटी व त्यांचे जनतेशी संबंध म्हणजे कामाशी एकनिष्ठता आणि येणाऱ्या लोकांशी संबंध कसे आहेत त्याबाबत सुद्धा मुख्याध्यापकांचं मत हे त्या ठिकाणी लिहितील व या ठिकाणी सही ते करतील. मग आता पुढील भाग 2मध्ये सर्वसाधारण योग्यता व चारित्र्यासंबंधीचा अभिप्राय असतो. त्यामध्ये मग सुरुवातीला आपलं नाव लिहितील, हे सुद्धा त्यांनीच भरायचं आहे. प्रतिवेदनाचा कालावधी म्हणजे जो काही कालावधी आपला गोपनीय अहवालाचा तो या ठिकाणी लिहिल्या जाईल. धारण केलेले पद, ज्या पदावर आपण कार्यरत आहोत त्या पदाचं नाव या ठिकाणी लिहिल्या जाईल. आणि मग कार्यविषयक बाबीचं दिसतं पहा तुमच्या उद्योगप्रियता व कार्यतत्परता तर उत्कृष्ट वगैरे या पद्धतीचे शेरे या ठिकाणी लिहिल्या जाणार आहेत. खालील व्यक्तीकडून काम करून घेण्याची क्षमता ही सुद्धा उत्कृष्ट वगैरे ते लिहितील. सहकारी व जनता यांच्याशी असलेले संबंध हे सुद्धा सुमधुर संबंध वगैरे असे या ठिकाणी लिहिल्या जाईल. बौद्धिक बाबी तर बघा, त्यानंतर आहे सर्वसाधारण बुद्धिमत्ता आणि नंबर 6चा मुद्दा आहे तांत्रिक कार्यक्षमता, जेथे संबंधित असेल तिथे तांत्रिक कार्यक्षमता ही लिपिकाच्या बाबतीत या ठिकाणी असणार आहे, जिथे किंवा संगणक हाताळण्यामध्ये अतिशय उत्कृष्ट आहेत वगैरे या पद्धतीची शेरे या ठिकाणी येतील. आणि विशेष कल, तर तुम्ही विशेष कल कशामध्ये आहे तर तो सुद्धा मुद्दा या ठिकाणी मुख्याध्यापक यांच्याकडून लिहिला जाणार आहे. निर्णयशक्ती, उपक्रमशीलता, सचोटी, चारित्र्य, सध्याच्या पदावर आता 10 नंबरचा जो मुद्दा आहे सध्याच्या पदावर यापुढे ठेवण्यास पात्रता बघा, तर त्या ठिकाणी लिहिल्या जाईल की पात्र आहेत. 11 नंबरचा मुद्दा आहे पदोन्नतीसाठी पात्रता, तर पदोन्नतीसाठी पात्र आहेत असं या ठिकाणी लिहिलं जाईल. आणि सर्वसाधारण मूल्यमापन किंवा उत्कृष्ट आहेत, पदोन्नतीसाठी पात्र आहेत हे सुद्धा या ठिकाणी लिहिलं जाणार आहे. या पद्धतीनं आपण हा नमुना पाहत आहोत मित्रांनो. आपण आपले स्वयंमूल्यमापन भरून आपण कार्यालयात हा नमुना द्यायचा आहे. त्यानंतर गोपनीय अहवाल लिहिणाऱ्या अधिकाऱ्यांची सही या ठिकाणी मुख्याध्यापक यांचा सही शिक्का असणार आहे. आता पुनर्विलोकन अधिकाऱ्याचे अभिप्राय, साधारणतः हा भाग संस्थेची सही शिक्का मान्य अध्यक्षांचा या ठिकाणी असतो आणि त्यामध्ये ते 2 मुद्दे आहेत आणि खाली त्यांचं मत लिहून या ठिकाणी ते सही करत असतात. पुनर्विलोकन प्राधिकाऱ्याची सही म्हणजे संस्थेचे अध्यक्ष किंवा सचिव या ठिकाणी सही करतात. हा मित्रांनो शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या गोपनीय अहवालाचा नमुना. या पद्धतीनं आता तुमच्या लक्षात आला असेल की त्यामध्ये कोणकोणते मुद्दे येतात. केवळ तुमच्यासाठी हा या ठिकाणी खटाटोप केला आहे. मित्रांनो, हा नमुना जर आपल्याला पाहिजे असल्यास व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही जॉईन व्हा. मी हा नमुना आज तर नाही, कारण बरेच जण जॉईन होतात आणि प्रत्येकजण मागत असतो, त्यामुळे सोमवारला तुमचं याचं PDF मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला देणारच आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.